नमस्कार मित्रांनो, मी नीता, नीता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे आमच्या गावाला, म्हणजे आमच्या आंब्याच्या बागेमध्ये. तर तुम्हाला हा पूर्ण आमची आंब्याची बाग आहे, तर हा पूर्ण केशर आंबा आहे. तर चला तुम्हाला एक दाखवते आंबे आमचे. हे बघा, एवढी मोठी मोठी झाडं झालेली आहेत आणि आता आंबे बघा भरपूर भरलेले आहेत त्याला. तिकडं ते आंबे आहेत, खूप मोठी बाग आहे ही. इकडे काजू इकडं पण आहे, पाठी हे बघा. त्याच्यासोबत आपण काजूची पण झाडे लावलेली आहेत 40. तर आता हे आपण काजू पण भाजीला घेऊ शकतो. म्हणजे याचे बघा असे हे कडक असतात ना, याची भाजी करतात आतून सोलून मस्तपैकी. तर ही पूर्ण 40 झाडं लावलेली आहेत मी भाजीसाठी. हे बघा, बघू शकता किती काजू आलेत आता त्याला. हे बघा, चला अजून दाखवते तुम्हाला झाडं.
आलेत ना, म्हणजे बहुतेक आलेत. लक्ष ठेवायला कसं आहे ना, आहे ना आंबे आहेत. अगर इकडे भरपूर यावेळेस आंबे आलेले आहेत मस्तपैकी. हा आंबा आहे ना, हा खूप मोठा होतो, असा एवढा चांगला 1-2 किलोचा आंबा होतो हा. हा तो आंबा आहे, तो आहे पण तो वरती येत आंबे याच्यावर. पेरूचं झाड लावलेलं आहे, गावठी पेरू, ते पिकलेले आहेत आपले बरेचसे, 4-5 पेरू पिकलेले आहेत तिथे. आणि हा जो आंबा आहे ना, हा जून जुलैमध्ये पिकायला जातो. याच्यापासून लोणचं पण ह्या आंब्यापासून करता येतं. खूप मोठा आंबा असा मोठा होतो, पण तो वरती येतो आंबे त्याचे शेंड्याला, म्हणून तो दाखवता येत नाही. इकडे एक पेरूचं झाड आहे, मग इकडे पण भरपूर पेरू पिकलेत बघा.
तिकडे पेरू, तिकडे बघ, चार पाच पेरू.
हे सगळी एवढी मोठी आपले जवळजवळ 40 एक आंबे आहेत झाडं, सगळी मोठी झालेली आहेत आणि आलेत बऱ्यापैकी आंबे आलेत भरपूर. आता काय टाइम कुठं आपल्या काजू तोडायला
8 वाजेपर्यंत थांबायचं ना.
आता आपण पेरू पण घेतले आहेत, आपल्या कैऱ्या घेतल्या आहेत खायला आपल्याला मस्तपैकी झाडावरचे.
कसं आंबा बारका.
आता आपण त्या आंब्यांच्या बागेतून काकडीच्या बागेत आलेलो आहे. तर आता ह्या शेतामध्ये पूर्ण काकडी लावलेली आहे आणि पावसाळी या ठिकाणी भात लावला जातो, इथे भात लावला जातो आणि आता उन्हाळी पाणी असल्यामुळे इथं काकडी.